मस्त पावसात वेगवेगळ्या प्रकारचे भजी खाणं म्हणजे खरं तर सुखच आहे. आणि ही आपली महाबळेश्वर स्पेशल किंवा लोणावळा स्पेशल अगदी थंड हवेच्या ठिकाणी मिळणारी कुरकुरीत अशी कॉर्नची भजी आज आपण घरी बनवतोय. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. इथे बघा मी एक वाटी कॉर्न्स घेतलेले आहेत, त्यातली अर्धी वाटी कॉर्न्स आपल्याला मिक्सरमध्ये थोडीशी जाडे भरडे वाटून घ्यायचेत. आता बघा अर्धे कॉर्न्स मी वाटून घेतलेत आणि अर्धे कॉर्न्स आपण तसेच घालणार आहोत, जेणेकरून तो छान बाहेर जसे मिळतात कॉर्नचे भजी तो येण्यासाठी आपण इथे अर्धे अर्धे कॉर्न्स वाटून घेतलेत. आता बघा त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्धा इंच आलं किसून घातलेलं आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं, त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा मी जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे, ओवा घालायचा आहे, अगदी पाव चमचा जिरं घातलं आहे, ओवा घालायचा आहे, हातावर चोळून घालायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. आता चाट मसाला घालून हे कॉर्नचे भजी एक नंबर होतात चवीला. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे, अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. आता पाण्याची अजिबात गरज लागत नाही, कारण आपण जे अर्धे कॉर्न वाटून घेतलेत त्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्या मॉइश्चरमध्ये हे पीठ परफेक्ट भिजलं जातं. तरीही तुम्हाला पाण्याची थोडीशी गरज लागली तर 1-2 चमचे पाणी तुम्ही ॲड करू शकता, काही हरकत नाही. आता बघा त्यानंतर पीठ आपलं छान भिजलं गेलं आहे कॉर्नच्या भज्यांचं, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी इथं. आता त्यानंतर काय करायचं आहे, तेलकट होऊ नये ना यासाठी काय करायचं, तेल गरम करायला ठेवल्यानंतर त्यातलं अगदी 2 चमचे तेल आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे तेल, गरम तेल पिठामध्ये आपण जेव्हा घालतो त्यावेळी ते भजी तर खमंग होतातच, त्याचबरोबर ते अजिबात तेल पकडत नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला ही गरम तेलामध्ये भजी घालून घ्यायचेत. खूप जास्त कडकडीत गरम नाही करून घ्यायचे तेलाला, मीडियम टू हाय फ्लेमवर तुम्ही हे भजी तळू शकता. आणि त्यानंतर सगळे भजी घालून घ्यायचे, जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे भजी मी इथे घालून घेते. आणि तुम्ही बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटात छान हे खरपूस असे भजी तळून होतात आणि कुरकुरीत होतात. आता तुम्हाला जर यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण गरज वाटत नाही, कारण आपण पाण्याचा अजिबात थेंबही वापरत नाही, अगदी त्याच मॉइश्चरमध्ये हे पीठ भिजवतो, त्यामुळे एकदम अप्रतिम कुरकुरीत असे हे भजी होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घाला किंवा थोडंसं 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं तरी अजून छान कुरकुरीत हे भजी होतात. आता इथे बघा आपले खरपूस असे मस्त एकदम परफेक्ट रंगावर भजी तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता दिसतानाच कळतायत की किती कुरकुरीत एक नंबर हे भजी झाले, सुगंध अप्रतिम येतोय आणि अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी जसं आपण महाबळेश्वरला किंवा लोणावळ्याला हे भजी खाल्लेले असतील तुम्ही तर सेम तशीच टेस्ट लागते. आता बघा सेम याच पद्धतीने मी एक बॅच तुम्हाला अजून तळून दाखवते. जेवढे कढईमध्ये बसतात तेवढे भजी घालून घ्यायचे. मीडियम फ्लेम ठेवली आहे गॅसची आणि आपल्याला मीडियम फ्लेमवर हे कुरकुरीत खरपूस असे एकदम छान भजी काढायचे आहेत तळून. आणि खूप जास्त नाही वेळ लागत, 2 ते 3 मिनटात छान हे तळले जातात. तर कॉर्न्स आता खूप असतात बाजारात आणि कॉर्नचे भजी तर झालेच पाहिजेत, एक नंबर तयार होतात. खूप खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही घरच्या घरी हे छान मस्त महाबळेश्वरचा लोणावळ्याचा फील घेऊ शकता. अशा पद्धतीने इथे आपली दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत असे हे खमंग कॉर्नचे भजी खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर आता इथे आपले सगळे भजी छान तळून झालेले आहेत, परफेक्ट रंगावर तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी छान जसे बाहेर मिळतात तसेच भजी आपले तयार झालेले आहेत. तुम्ही हिरवी चटणी असेल, कोथिंबीर मिरचीच्या चटणीबरोबर, हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर एक नंबर लागतात. तुम्ही नक्की या पद्धतीने ही भजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग तुम्हाला ही महाबळेश्वर स्पेशल, लोणावळा स्पेशल कुरकुरीत अशी कॉर्नची भजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तोपर्यंत मस्त राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करत राहा. Thank you.